नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नवरात्री पूर्वी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, तर जाणून घ्या पगारात झाली किती वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आली आहे. तर या महिन्यात केंद्र सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करणार आहे, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. तर ही बातमी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची आहे. तर विशेषतः वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी जुलै ते सप्टेंबर या काळात केंद्र सरकारच्या अधीन काम करणारे कर्मचारी महागाई भत्त्यातील वाढीची प्रतीक्षा करतात. तर यावर्षीही त्यांना मोठ्या दिलासाची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगानंतर ही वाढ वर्षातून 2 वेळा होते. यामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना या वाढीचा लाभ होणार आहे. तर 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत महागाई भत्त्यातील वाढीचा मुद्दा चर्चेला येण्याची शक्यता आहे. तर या बैठकीनंतर सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. तर ही घोषणा नवरात्रीपूर्वी होण्याची शक्यता असल्याने ती कर्मचाऱ्यांसाठी सणाच्या काळात एक आनंदाची बातमी ठरेल. तर मीडिया रिपोर्टनुसार महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याची शक्यता आहे. तर ही वाढ जानेवारी ते जून 2024 पर्यंतच्या इंडेक्स आधारित आहे. तर जून महिन्यात या इंडेक्समध्ये 1.5 अंकाची वाढ झाली आहे, ज्यामुळे जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना 3% वाढीव महागाई भत्ता मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर या वाढीनंतर महागाई भत्ता 53% होण्याची शक्यता आहे. तर सध्या हा भत्ता 50% आहे, तर त्यात 3% वाढ होणार आहे. तर ही वाढ ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासोबत कर्मचाऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर महागाई भत्त्यात 3% वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, ज्या कर्मचाऱ्यांना 50,000 रुपये मासिक वेतन आहे त्यांना या वाढीनंतर सुमारे 1,500 रुपयांनी अधिक वेतन मिळेल. तर ही वाढ लहान वाटत असली तरी वर्षभरात ती लक्षणीय रक्कम होऊ शकते. या वाढीमुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. विशेषतः वाढत्या महागाईच्या काळात ही वाढ त्यांच्या दैनंदिन खर्चांना थोडीफार मदत करू शकते. यापूर्वी जानेवारी 2024 मध्ये केंद्रीय सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. त्यामुळे महागाई भत्ता 46 वरून 50 झाला होता. त्यावेळीही कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. तर या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ झाली होती. तर महागाई भत्त्यातील वाढ ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती त्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग असते. तर या भत्त्यामुळे वाढत्या किमती आणि महागाईच्या प्रभावापासून कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळते. महागाई भत्त्यात होणारी वाढ कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीला टिकवून ठेवण्यास मदत करते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.